नमस्कार. माळेगाव बुद्रुक नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने माळेगाव भाजपा ढुसफूस सुरू झाली असून ही ढुसफूस विकोपाला जाण्याची चिन्ह दिसू लागल्याची जोरदार चर्चा सध्या माळेगावात रंगताना दिसते. एका बाजूला पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली जावी अशी मागणी जुन्या कार्यकर्त्यांमधून होत असताना पक्षाच्या चिन्हावर निवडून येण्याची शक्यता नसलेल्या इच्छुकांनी जनमत विकास आघाडी सासवड च्या माध्यमातून माळेगाव नगरपंचायतीची निवडणूक लढवण्याचा घाट घातलाय. त्यातच पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना AB फॉर्म मिळू नये म्हणून वरिष्ठ पातळीवर काही लोकांनी फिल्डिंग लावल्याची जोरदार चर्चा देखील चव्हाट्यावर आली आहे. त्यामुळे उभ्या आयुष्यात पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करणाऱ्या इच्छुक उमेदवारांची चांगलीच गोची झाली आहे. त्यातच माळेगावात देखील ओरिजिनल भाजपा व बेगडी भाजपा असे दोन चेहरे समोर येऊ पाहत असून ज्यांनी भाजपाच्या जीवावर पद भूषवली, पद भोगली ते देखील भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास इच्छुक नाहीत. त्यामुळे पद भोगण्यासाठी भाजपा आणि निवडणूक लढवण्यासाठी विकास आघाडी हा फॉर्म्युला पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांना मान्य नाही. त्यामुळे माळेगाव भाजपा पक्षांतर्गत विद्रोहाची चिन्ह दिसू लागली असल्याची जोरदार चर्चा रंगताना दिसते. एकंदर पाहता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यापासून सुरू झालेला कलगीतुरा आता AB फॉर्म मिळू नये म्हणून सेटिंग लावल्याने कमळाच्या चिन्हावर लढू इच्छिणाऱ्यांचे पाय ओढण्यापर्यंत येऊन ठेपलाय. त्यामुळे भाजपाचे वरिष्ठ नेते मंडळी यात लक्ष घालणार का? कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढू इच्छिणाऱ्यांना AB फॉर्म दिला जाणार का? जुन्या नव्या भाजपाचा ताळमेळ घातला जाणार का? की जुन्या कार्यकर्त्यांचे पाय ओढून भाजपा संपू पाहणाऱ्यांची पाठराखण केली जाणार, अशी जोरदार चर्चा सध्या माळेगावात रंगताना दिसते. असो, ह्या सर्व बाबी जरतरच्या आहेत. मात्र माळेगावच्या सारीपाटावर यापुढील काळात नेमकं घडतंय तरी काय हे पाहण्यासाठी आपल्याला थोडी वाटच पाहावी लागणार आहे.